आमच्या भो आमची भोगीची या भाजीची तयारी चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. जास्त वेगळं काही नसतंय, पण थोडं थोडी पद्धत प्रत्येकांची वेगळी असत्या. आमच्या इकडे कसं करतात ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. भाजीसाठी वांगी चिरून घेतल्यात, हरभऱ्याच्या शेंगा, पावटा, वटाणे, गाजर, शेंगदाण्याचा कुट्टा, बटाटं, टोमॅटो, अजून चाकवतची भाजी आणि इथं हा मसाला तयार केला आहे फोडणीसाठी. त्यात खोबरं, लसूण, थोडासा खडा मसाला आणि तीळ तेन घेतलेला आहे, ते करून बारीक वाटण केलं आहे. आणि आता फोडणीची पण तयारी झाली तर आता फोडणी टाकून घेऊया पहिल्यांदा. तर इथं मम्मींची भाजी करण्याची तयारी चालू आहे आणि आता कढई ठेवल्या गॅसवर, तेल घातलंय आणि या हरभऱ्याच्या शेंगा, पावटा, वटाणा, सोलाना सॉरी सोलाना आणि घेवडा भाजून घेतलाय पहिल्यांदा तेलात.
सोलाना घेवडा.
तर तेल तापलंय पहिल्यांदा, त्यात मोहरी टाकल्या, तर जिरं, त्या मोहरी चांगल्या तडतडल्यावर परत त्यात कढीपत्ता टाकलाय. त्यानंतर कांदा, कांदा चांगला लाल भाजून घेतल्यावर त्यामध्ये टोमॅटो टाकलंय. टोमॅटो त्यांनी चांगलं भाजलंय. त्यानंतर त्यात जो जे वाटण केलेलं खोबरं, लसूण, तिळा तीळ आणि खडा मसाल्याचं ते घातलंय. आणि ही भाजी दोन टायमाची करणार आहे आम्ही. जशी भाजी शिळी होईल तशी खूप छान लागते, त्यामुळं तर भाजी चांगली वापरल्यावर त्यात गरम पाणी ओतलंय रश्श्यासाठी. आता ही चांगली शिजून शिजू देत भाजी, मग नंतर ना शिजल्यावर कशी दिसते ते तुम्हाला दाखवतो. तर मस्त आपली अशी भाजी शिजून तयार झाल्या आणि इकडं मम्मींच्या भाकऱ्या पण चालू आहेत, बाजरीच्या भाकऱ्या पण झाल्यात आता.